नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये चॉकलेट हेजलनट केक कसा बनवायचा हे आता आपण पाहणार आहे. हा केकचा फ्लेवर तसा प्रीमियम आणि ॲडव्हान्स आहे. हा हेजलनट केक खायला खूप छान आणि खूप टेस्टी आहे. या व्हिडिओमध्ये आयसिंगच्या मी सहा स्टेप खूप सोप्या पद्धतीने सांगितल्या आहे. त्या स्टेप फॉलो करून तुम्ही अशा प्रकारचा हेजलनट केक घरबसल्या बनवू शकता. हा केक बनवण्यासाठी मला जवळजवळ एकशे वीस रुपये इतका खर्च आलेला आहे. हा अर्धा किलोचा केक तुम्ही चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत मार्केटमध्ये सेल करू शकता. चला तर मग हेजलनट केक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅमचा चॉकलेट स्पंज घेतला आहे. चॉकलेट स्पंज कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी मागील रेसिपीमध्ये दाखवला आहे. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम व्हिप क्रीम घेतले आहे. या क्रीमचे टेम्परेचर नेहमी चिल्ड असले पाहिजे. येथे मी चाळीस ग्रॅम हेझलनट पेस्ट वापरणार आहे लेअरिंगसाठी. तसेच मी truffle घेतले आहे. truffle आपल्याला केकवरती नंतर टाकायचे आहे, त्यासाठी मी truffle घेतले आहे. नंतर शुगर सिरप घेतला आहे. शुगर सिरप अर्धा किलो केकमध्ये फक्त पन्नास ग्रॅमच जातो. आता या ठिकाणी आपण सर्वात प्रथम स्पंज कटिंग करून घेऊया. या ठिकाणी मी स्पंज बरोबर केक टर्नटेबलच्या बरोबर सेंटर भागी ठेवला आहे. जर तुमचा सेंटर भागी असेल तरच केक राऊंड शेपमध्ये होतो. येथे मी स्पंजला ब्रेड नाईफ लावून स्पंज सेंटरमध्ये आहे की नाही हे चेक करतो. तुम्ही येथे पाहू शकता मी कॉर्नरला ब्रेड नाईफ लावले आहे, याचा अर्थ तो धडकत नाही, म्हणजे आपला सेंटर भागी आहे. आता तुम्ही पुन्हा एकदा पहा, मी जरा स्पंज एका साईडला घेतो, माझी ब्रेड नाईफ स्पंजला धडकते, याचा अर्थ तो सेंटर भागी नाही. आता मी पुन्हा तो सेंटर भागी ठेवला आहे, ब्रेड नाईफ एका कॉर्नर लावले म्हणजे आता तो धडकत नाही, म्हणजे सेंटरमध्ये आहे. त्यानंतर मी येथे ब्रेड नाईफ स्ट्रेट ठेवले आहे आणि फक्त ब्रेड नाईफ पुढे आणि मागे एकाच डायरेक्शनला करत आहे, त्यामुळे स्पंज बरोबर एकाच लाईनने कट होत आहे. येथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा स्पंज कट झालेला आहे, बरोबर एकाच लेवलने तो कट झालेला आहे. तुम्ही पण याप्रमाणे स्पंज कट करायचा आहे. आता मी सेकंड लेअर कट करत आहे. येथे पुन्हा तुम्ही पहा, मी ब्रेड नाईफ स्ट्रेट ठेवले आहे आणि फक्त ब्रेड नाईफ पुढे आणि मागे करत आहे. अशा प्रकारे मी स्पंजचा दुसरा लेअर पण कट केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता एका स्पंजपासून जवळजवळ तीन भाग तयार झालेले आहे. आता यानंतर आपल्याला आयसिंग करायचं आहे, त्यासाठी मी दोनशे ग्रॅम व्हिप क्रीम फेटून घेणार आहे. या क्रीमचे टेम्परेचर नेहमी चिल्ड असले पाहिजे. जर तुमचे क्रीमचे टेम्परेचर चिल्ड नसेल तर ती क्रीम फेटून होणार नाही. येथे मी बीटर मशीनच्या साहाय्याने क्रीम फेटून घेत आहे. क्रीम फेटण्यासाठी जवळजवळ सात ते आठच मिनटं लागत आहे. या ठिकाणी मी ट्रोपलेट कंपनीचे प्रीमियम क्रीम फेटण्यासाठी घेतले आहे. येथे तुम्ही पाहू शकता आता हळूहळू क्रीम ही घट्ट होत चालली आहे आणि तिचा व्हॉल्यूम वाढत चाललेला आहे.
या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ मिनटे झालेले आहे. आता तुमची क्रीम फिटून झाली की नाही हे कसं चेक करायचे मी या ठिकाणी दाखवत आहे. बीटर मशीनच्या ब्लेडला असे समोर ताट टोके दिसतात, याचा अर्थ आपली क्रीम चांगली फेटून झालेली आहे. त्यानंतर मी आता केकच्या लेअरिंगसाठी क्रीम बनवून घेत आहे. या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम फेटून घेतलेली क्रीम टाकलेली आहे. आता त्या क्रीममध्ये मी नटेला जवळजवळ चाळीस ग्रॅम टाकणार आहे. मी नटेलाच्या ऐवजी मोरडेचे हॅझलनट पेस्ट तसेच व इतर बाकी कंपन्याचे पण हॅझलनट पेस्ट भेटतात, तुम्ही ते पण या ठिकाणी वापरू शकता. येथे तुम्ही पाहू शकता मी बरोबर चाळीस ग्रॅम हॅझलनट पेस्ट या ठिकाणी टाकले आहे. या ठिकाणी आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला मार्केटमध्ये हॅझलनट इसेन्स भेटला तर इसेन्सचे दोन ते तीन ड्रॉप यामध्ये टाकायचे आहे. तर आता पुढे आपण या केकला लेअरिंग करून घेऊया. या ठिकाणी मी स्पंजचा सर्वात शेवटचा भाग हा टर्नटेबलचा बरोबर सेंटर भागी ठेवला आहे. तो सेंटर भागी आहे की नाही हे मी पॅलेट नाईफ लावून चेक करत आहे. तुमचा स्पंज टर्नटेबलच्या सेंटर भागी आहे की नाही हे चेक करण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पण या पद्धतीने चेक करायचं आहे. या ठिकाणी ब्रेड नाईफ धडकत नाही याचा अर्थ स्पंज सेंटर भागी आहे. आता या स्पंजला प्रथम शुगर सिरप स्प्रेड करायचे आहे. मी या ठिकाणी स्प्रे बॉटलच्या साहाय्याने शुगर सिरप स्प्रेड करत आहे. चमच्याच्या साहाय्याने शुगर सिरप स्प्रेड करायचे नाही आहे. त्यानंतर जी लेअरिंग क्रीम बनवली होती त्यातली अर्धी क्रीम या स्पंजवरती बरोबर सेंटर भागी टाकायची आहे. या ठिकाणी मी बरोबर क्रीम बरोबर मध्यभागी टाकले आहे. आता पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवून मी क्रीम पसरवत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफचा पुढे येताना भाग ओपन आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माझी पॅलेट नाईफचे टोक बरोबर स्पंजच्या सेंटर भागी आहे आणि मी फक्त क्रीम पुढे मागे स्प्रेड करत आहे. त्यानंतर टर्नटेबल फिरवायचे आहे आणि पॅलेट नाईफ फक्त एका जागेवर ठेवायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफचा समोर भाग ओपन आहे, मागील भाग हा टेकलेला आहे, त्यामुळे सर्व भाग हा एकदम प्लेन होतो. इथे मी नाईफ हळूवारपणे बाहेर काढलेले आहे. अशा प्रकारे आता आपला पहिला लेअर हा लेअरिंग करून झाला आहे. त्यानंतर आता मी स्पंजचा दुसरा भाग यावरती बरोबर ठेवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी स्पंजचा दुसरा भाग बरोबर त्या स्पंजच्या वरती ठेवला आहे. त्यावर मी आता शुगर सिरप मारत आहे. त्यानंतर जी काही लेअरिंग क्रीम उरली होती ती पूर्ण क्रीम या स्पंजवरती आता टाकायची आहे. जशी आपण आता फर्स्ट लेअरला पॅलेट नाईफने लेअरिंग क्रीम पसरवली होती त्याचप्रमाणे ही क्रीम पसरून घ्यायची आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पॅलेट नाईफ क्रीमला चिटकवले तर ती पुन्हा पुन्हा वर उचलायची नाही. या ठिकाणी बघा मी एकदा नाईफ चिटकवली तर ती शेवटीच क्रीम पसरवल्यानंतरच काढत आहे.
जर तुम्ही पॅलेट नाईफ डायरेक्ट उचलले तर स्पंजचा तुकडा बाहेर तुटून येतो. या ठिकाणी दुसरा लेअर पण चांगला लेअरिंग करून झालेला आहे. या ठिकाणी मी ज्या पद्धतीने नाईफ वर काढली त्या पद्धतीनेच तुम्हाला नाईफ वर काढायचे आहे. आता मी स्पंजचा तिसरा लेअर हा या स्पंजवरती ठेवत आहे. याला आता वरती चांगला शुगर सिरप मारत आहे. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमची लेअरिंग करून होईल तेव्हा टॉपला चांगला शुगर सिरप मारायचा आहे. आता जी साईडला क्रीम आली आहे ती मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने आतमध्ये घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ उभे ठेवले आहे आणि टर्नटेबल फिरवून फक्त क्रीम आतमध्ये ओढून घेत आहे. अशा प्रकारे आता आपली केकची लेअरिंग झाली आहे. त्यानंतर आपल्याला हा टर्नटेबल चांगला साफ करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी पॅलेट नाईफ नॅपकिनमध्ये टाकून नॅपकिनच्या सहाय्याने टर्नटेबल चांगला स्वच्छ करून घेत आहे, कारण की टर्नटेबलवर ब्रेड क्रम्स पडलेले असतात. हे ब्रेड क्रम्स जेव्हा आपण केकला आयसिंग करतो त्यामध्ये जाऊ शकतात, तेव्हा लक्षात ठेवा टर्नटेबल चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता यानंतर या केकला आयसिंग करायचे आहे. त्यासाठी मी या क्रीममध्ये चॉकलेट ब्राऊन कलर टाकला आहे. यामुळे आता या क्रीमचा कलर ब्राऊन होतो. जे काही चॉकलेटचे केक आहे ते नेहमी चॉकलेट क्रीमनेच बनवायचे आहे. या ठिकाणी आता आयसिंगचे सहा स्टेप सुरू होत आहे. येथे पहिली स्टेप सुरू झालेली आहे. मी या ठिकाणी सर्वात प्रथम केकच्या वरती क्रीम टाकलेली आहे. ती क्रीम नेहमी सेंटर भागीच टाकायची आहे. आता ही क्रीम पॅलेट नाईफच्या साहाय्याने स्प्रेड करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ बरोबर केकच्या सेंटर भागीत ठेवले आहे. यानंतर मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ एका जागी ठेवून क्रीम प्लेन करून घेतले आहे. अशा प्रकारे आता पहिली स्टेप झाली आहे. त्यानंतर आता मी सेकंड स्टेप सुरू करत आहे. दुसरी स्टेप पाहू शकता, मी या ठिकाणी थोडी क्रीम घेऊन केकच्या साईड भागास लावत आहे. ज्या ठिकाणी मी क्रीमचा एंड केला त्या ठिकाणी मी क्रीम लावत आहे. तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, याच पद्धतीने केकला क्रीम लावायचे आहे. मी इथे पुन्हा पाहू शकता, ज्या ठिकाणी क्रीमचा एंड झाला आहे त्या ठिकाणी मी क्रीम लावून प्रथम मागे जात आहे, मग पुढे येत आहे. याप्रमाणेच आपल्याला थोडी थोडी क्रीम घेऊन थोडा थोडा पोर्शन कव्हर करायचा आहे. येथे तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफ सरळ ओपन आहे. जेव्हा मी पुढे जातो तेव्हा पॅलेट नाईफचा भाग हा ओपन असतो आणि मागे जाताना तो क्लोज असतो. या ठिकाणी मी सर्व बाजूला क्रीम लावून घेतले आहे. आता मी फक्त टर्नटेबल फिरवाय आहे आणि पॅलेट नाईफ सरळ उभे आहे. पॅलेट नाईफचा मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे, त्यामुळे साईड भाग हा प्लेन होतोय. या ठिकाणी मी पॅलेट नाईफ बरोबर केकच्या सेंटर भागात ठेवले आहे आणि पॅलेट नाईफचा समोरील भाग ओपन आहे, मागील भाग हा क्रीमला टेकला आहे, त्यामुळे सर्व भाग हा प्लेन होत आहे. आता यानंतर आयसिंगची चौथी स्टेप सुरू करणार आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ केकच्या एका कॉर्नरला लावले आहे, त्यामुळे केकला खूप छान असा राऊंड तयार होत आहे. मी पुन्हा ही स्टेप तुम्हाला दाखवलेली आहे. स्टेपमुळे केकला खूप छान असा राऊंड आकार तयार होतो. नंतर आयसिंगची पाचवी स्टेप तुम्ही पहा. या ठिकाणी मी पॅलेट नाईफ उभी ठेवली आहे आणि टर्नटेबल फिरवून केकचा साईडचा भाग हा प्लेन करून घेतलेला आहे. तुम्ही येथे पहा, पॅलेट नाईफचा मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे आणि पुढील भाग हा ओपन आहे. आता मी पुन्हा एकदा पाचवी स्टेप तुम्हाला दाखवत आहे. मी अजून साईड भागास चांगली फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी तुम्ही पुन्हा पहा, मी पॅलेट नाईफ केकला साईड भागेस लावलेले आहे. बघा, मी पूर्ण उभी नाईफ ठेवलेली आहे आणि पॅलेट नाईफचा मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे, पुढील भाग हा ओपन आहे आणि मी फक्त टर्नटेबल हळूहळू फिरवत आहे. तुम्ही पण या पद्धतीनेच टर्नटेबल फिरवायचा आहे. आता यानंतर सहावी स्टेप सुरू होत आहे. मी प्रथम टर्नटेबल जोरात फिरवत आहे आणि पॅलेट नाईफ केकच्या एका कॉर्नरला लावून घेत आहे. यामुळे केकला जी साईडला एक्स्ट्रा क्रीम आलेली आहे ती क्रीम आतमध्ये जाते. आता मी पुन्हा टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ एका कॉर्नरपासून ते सेंटरपर्यंत मी नेत आहे. तुम्ही पुन्हा ही स्टेप पाहू शकता. मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ केकच्या एका कॉर्नरपासून ते सेंटरपर्यंत मी क्रीम काढत नेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी केकला फिनिशिंग आलेले आहे. ही स्टेप अवघड वाटली असली तरी या स्टेपमुळे केकला खूप छान फिनिशिंग येते. यानंतर आपण अजून केकला छान अशी फिनिशिंग देऊया. येथे मी पॅलेट नाईफ केकच्या साईडला लावलेले आहे. पॅलेट नाईफचा मागील भाग हा क्रीमला टेकलेला आहे आणि पुढील भाग ओपन आहे, त्यामुळे क्रीमला खूप छान अशी फिनिशिंग येते. त्यानंतर मी सहावी स्टेप तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी मी टर्नटेबल फिरवला आहे आणि पॅलेट नाईफ एका कॉर्नरपासून तर सेंटर भागेपर्यंत नेत आहे. या स्टेप तुम्हाला अवघड वाटत असल्या तरी या स्टेपमुळे खूप छान केकला फिनिशिंग येते. अशा प्रकारे आता आपले केकला फिनिशिंग झाले आहे. आता या केकवरती आपल्याला truffle ओतून घ्यायचे आहे. येथे मी एका काचेच्या बाउलमध्ये पायपिंग बॅग टाकली आहे. त्या पायपिंग बॅगमध्ये मी थोडे मेल्टेड truffle टाकले आहे. या ट्रफलचे टेम्परेचर नॉर्मल असले पाहिजे. आता ही पायपिंग बॅग मी चांगले घट्ट बांधून घेतलेले आहे. या ठिकाणी मी केकला काही गार्निश लावण्यासाठी थोडे गार्निश बनवले येत आहे. मी तुम्हाला गार्निश कसे बनवायचे याचा व्हिडिओ नक्की पुढील रेसिपीमध्ये दाखवणार आहे. येथे तुम्ही पाहू शकता, मी खूप छान असे राऊंड गार्निश बनवलेले आहे. या प्रकारचे राऊंड, स्क्वेअर, ट्रायंगल असे तुम्ही गार्निश बनवू शकता. जेव्हा तुम्ही केकला गार्निशिंग लावता तेव्हा तुमचा केक चांगला उठून दिसून येतो.
तुम्ही चॉकलेटपासून वेगवेगळ्या शेपचे गार्निश बनवू शकता. आता मी या ठिकाणी बेसिक गार्निश बनवले आहे जे तुम्ही पण इझी बनवू शकता. यानंतर आता हे truffle मी केकवरती हळूवारपणे ओतून घेत आहे. तुम्ही पण या पद्धतीनेच केकवरती truffle ओतायचे आहे. मी बघा पायपिंग बॅगने सेंटरपासून मागे मागे truffle ओतत चालले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी truffle हळूहळू सर्व बाजूला टाकत आहे. अशा प्रकारे truffle टाकल्यामुळे तुम्हाला पॅलेट नाईफ लावायची गरज लागत नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी केकच्या साईडला पण truffle हळूहळूप्रमाणे टाकले आहे. आता सर्व भाग केकचा ट्रफलने कव्हर झालेला आहे. यानंतर जे काही एक्स्ट्रा truffle टर्नटेबल आहे ते मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने बाहेर काढून घेत आहे. या ठिकाणी मी जे काही एक्स्ट्रा truffle होते मी ते पॅलेट नाईफच्या सहाय्याने काढून घेतले आहे. आता मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने केक उचलून घेणार आहे आणि तो कार्डबोर्डवर ठेवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ हळूहळूपणे केकवर टाकले आहे आणि केक उचलून घेऊन कार्डबोर्डवर ठेवत आहे. तुम्ही पण या पद्धतीने केक उचलून कार्डबोर्डवर ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता truffle टाकल्यामुळे या केकला खूप छान असे फिनिशिंग आलेले आहे. केक चांगला असा ट्रफलमुळे चमकत पण आहे. आता या केकला गार्निशिंग करून घेणार आहे. ते मी मोठे कंपनीचे डार्क कंपाऊंड घेत आहे आणि मी नाईफच्या सहाय्याने ते कंपाऊंड घासत आहे. घासल्यामुळे कंपाऊंडचे असे बारीक बारीक छिलके या केकवर पडत आहे. त्यामुळे केकवरती खूप छान अशी डिझाईन तयार होते. ही स्टेप तुम्ही खूप जपून करायची आहे. जेव्हा तुम्ही डार्क कंपाऊंड नाईफने घासता तेव्हा नाईफ केकमध्ये जाण्याचे चान्सेस असते, त्यामुळे ही स्टेप खूप दुरूनच करायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी केकच्या सर्व बाजूला डार्क कंपाऊंडचे छिलके घासून टाकलेले आहे. आता ज्याप्रमाणे मी डार्क कंपाऊंडचे छिलके घासले आहेत त्याप्रमाणे व्हाईट कंपाऊंड घेऊन ते पण मी या केकवरती स्प्रेड करणार आहे. जर तुम्हाला ही स्टेप जमत नसेल तर तुम्ही चॉकलेट फ्लेक्स असे डायरेक्ट काढून टाकू पण शकता. आता यानंतर मी व्हाईट चॉकलेट घेतले आहे. ते व्हाईट चॉकलेट नाईफच्या साहाय्याने घासून मी केकवरती टाकणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी व्हाईट कंपाऊंड नाईफच्या साहाय्याने घासून केकवर टाकत आहे. आता हे व्हाईट कंपाऊंड केकवर घासून टाकल्यामुळे केक छान उठून दिसून येत आहे, कारण ब्लॅकवर व्हाईट नेहमी चांगले उठून दिसून येते.
याप्रमाणे मी केकचा थोडा थोडा भाग वर करत चाललेला आहे. जर तुम्हाला ही स्टेप खरंच येत नसेल तर तुम्ही व्हाईट फ्लेक्स पण डायरेक्ट हाताने टाकू शकता. या ठिकाणी मी बरोबर अर्धा किलो हा केक बनवलेला आहे. या केकची जवळजवळ तीन ते चार दिवस शेल्फ लाईफ असते. हा केक बनवल्यानंतर आपल्याला तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. बाहेर टेम्परेचरमध्ये हा केक जास्त दिवस राहत नाही. फ्रीजमध्ये जर ठेवला तर तो तीन ते चार दिवस टिकू शकतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण केकवर डार्क आणि व्हाईट कंपाऊंडचे फ्लेक्स टाकलेले आहे. आता या केकला आपण जे काही गार्निश बनवले होते ते गार्निश या केकला लावून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी आता राऊंड चॉकलेटचे गार्निश या केकवर लावून घेत आहे. येथे मी चॉकलेट गार्निश लावल्यामुळे केकला खूप छान असा लुक येत आहे. या ठिकाणी मी दोन चॉकलेटचे राऊंडचे गार्निश लावले आहे आणि एक आता ट्रायंगल उभे केले आहे. अशा प्रकारचा आजचा आपला चॉकलेट हेजलनट केक तयार झालेला आहे. हा केक आता फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही चार ते पाच तासानंतर खाऊ शकता. तुम्ही हा केकचा व्हिडिओ संपूर्ण पाहून नक्की हा घरी केक बनवा. हा केक लहान मुलांना स्पेशल तर खूप आवडतो, कारण हा केकचा फ्लेवर चॉकलेटमधील खूप युनिक फ्लेवर आहे. हा केक चांगला सेट झाल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये चारशे ते साडेचारशे रुपयेपर्यंत विकू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका असेल, काही समजत नसेल तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंटमध्ये पण विचारू शकता किंवा मला तुम्ही कॉल पण करू शकता. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दिलेला आहे. माझी एकच अपेक्षा आहे, माझे व्हिडिओ पाहून तुम्ही लवकरात लवकर घरी bakery व्यवसाय करावा. तुम्हाला काही bakery व्यवसाय करताना अडचण येत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट विचारा, मी नक्की तुम्हाला हेल्प करेन. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा चॅनल तुमच्या फ्रेंड्सला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला यापुढे नक्की या प्रकारचे नवीन नवीन रेसिपी भेटत जातील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.